नमस्कार, Varsha's Kitchen Marathi तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर तुम्हाला विश्वास बसणार नाही, अवघ्या 5 मिनिटांमध्ये आपण हे 70 ते 80 पापड बनवलेले आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीत आहे. तुम्ही एकदा बघा, तुम्हाला विश्वास बसणार नाही की हे एवढ्या सोप्या पद्धतीत आहे आणि मस्त असे कुरकुरीत होतात, चवीला सुद्धा भन्नाट लागतात. तर चला ही साधी सिंपल सोपी रेसिपी आज आपण कशी बनवली ते बघूया. आणि आज आपण फक्त 1 कप रव्यापासून भरपूर असे पापड बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक मोठा कप घेतलेला. इथे मी बारीक रवा वापरलेला आहे, जो चिरोटी रवा असतो किंवा मग झिरो साईजचा रवा असतो तो आपल्याला इथे वापरायचा आहे. शक्यतो इथे बारीकच रवा घ्या, जर नसेल तर मग जाड घेतला तरीही चालेल. तिथे मी 1 कप बारीक रवा घेतलेला आहे. आता हा रवा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथे मी कुकर घेतलेला आहे. आता कुकरमध्ये आपल्याला पाणी कितपत घालायचं, तर इथे मी 1 कप रवा घेतलेला आहे. तर त्यासाठी आपल्याला इथे 7.5 कप पाणी लागणार आहे. तर ज्या कपने इथे मी रवा घेतलेला होता त्याच कपने इथे मी 7.5 कप पाणी घेतलेलं, म्हणजे परफेक्ट इथे आपलं हे पाण्याचं प्रमाण आहे. आणि जर तुम्ही इथे जाड रवा वापरत असाल तर त्या ठिकाणी तुम्ही 1 कप रव्यासाठी 10 कप पाणी तुम्हाला घ्यावं लागेल. तर इथे आपण बारीक रवा घेतला आहे म्हणून इथे मी 7.5 कप पाणी घेतलेलं. इथे मी कुकरचा वापर करणार आहे, तुम्ही या ठिकाणी पातेलं घेतलं तरीही चालेल. आता यामध्ये आपल्याला अर्धा चम्मच इथे मी पापड खार घेतलेला आहे. त्यानंतर 1 चम्मच इथे मी मीठ घालते, म्हणजे चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. आता हे मीठ आणि जो पापड खार आपण यामध्ये घातलेला मस्त असं मिक्स करून घ्यायचं. आता हा कुकर मी गॅसवरती ठेवते आणि ह्या पाण्याला आपल्याला मस्त अशी खडखडून उकळी आणून घ्यायची आहे. तर इथे मी मध्यम आचेवर पाण्याला मस्त अशी उकळी आणून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता इथे आपण 1 कप रवा घेतलेला होता तो आपल्याला यामध्ये घालायचा. गॅस इथे आता आपल्याला कमी ठेवायचा आणि कमी गॅसवर असं थोडं थोडं करून आपल्याला रवा घालायचा आहे. एका हाताने चम्मच फिरवायचा आणि दुसऱ्या हाताने आपल्याला हलक्या हाताने रवा घालत जायचा. सारखा आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे यात काही गाठी गुठळ्या राहणार नाही. आता हे मिश्रण आपल्याला पातळ वाटते पण नंतर ते घट्ट होईल. ते इथे सारखं इथे मी ढवळत ठेवते, म्हणजे रवा हा छान पाण्यामध्ये मिक्स होईल, यामध्ये काही गाठी गुठळ्या राहणार नाही. छान मिक्स झाल्यानंतर आता इथे मी झाकण लावते. तर आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे आणि जी वरची जी शिट्टी आहे ती आपल्याला काढून घ्यायची आणि झाकण लावून फक्त 2 मिनिट हे आपल्याला रवा शिजवून घ्यायचा आहे. गॅस इथे आपल्याला कमीच ठेवायचा आणि कमी गॅसवर फक्त 2 मिनिट इथे मी हा रवा शिजवून घेतलेला आहे. अगदी मोबाईलवर टाइम लावून इथे फक्त आपल्याला 2च मिनिटं रवा शिजवून घ्यायचा आहे. 2 मिनिटांनंतर गॅस इथे बंद करायचा आणि 2 मिनिट हे आपल्याला मिश्रण तसंच ठेवायचं आहे. 2 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मिश्रण हे आपलं मस्त असं घट्ट झालेलं आहे. म्हणजे 2 मिनिट इथे मी रवा शिजवून घेतला, नंतर गॅस बंद करून 2 मिनिट मी झाकण लावून हे मिश्रण तसंच ठेवलं, म्हणजे 4 मिनिटांनंतर हा बघू शकता हे मिश्रण हे आपलं मस्त असं घट्ट झालेलं आहे. म्हणजे आपल्याला पापडसाठी हवं आहे त्याच पद्धतीने इथे आपलं मिश्रण तयार होते. आता इथे मी 1 चम्मच चिली फ्लेक्स घालते. त्यानंतर 1 चम्मच इथे आपल्याला जिरं घालायचं आहे. तुम्हाला जिरं आवडत असेल तर घालायचं, नाही घातलं तरीही चालेल. नंतर मूठभर कोथिंबीर इथे मी स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली होती, ती आपल्याला यामध्ये घालायची.
मस्त असं हे आपल्याला संपूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. कुकरमध्ये जर आपण हा रवा शिजवून घेतला तर तो अजिबात तळाला लागत नाही आणि मस्तपैकी शिजला जातो. जर तुम्ही पातेल्यात जर रवा शिजवत असाल तर त्याला 2 मिनिट हे आपल्याला सारखं ढवळत ठेवायचं, म्हणजे खाली ते लागणार नाही. आणि जर कुकरमध्ये शिजवत असाल तर व्यवस्थित इथे आपला रवा शिजला जातो. इथे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण पापड बनवून घेऊया. तर पापड कसे बनवायचे, घरात एखादी कुठलीही प्लास्टिकची जी शीट आहे ते घालायची आणि त्यावर असं पळीनं अगदी थोडंसं बॅटर घ्यायचं आणि अशा पद्धतीने आपल्याला पापड बनवून घ्यायचे आहे. खूप साधी सोपी पद्धत आहे, झटपट हे पापड होतात. अगदी तुम्ही एकटे जरी घरात असेल तर अवघ्या 5 मिनिटांमध्ये हे पापड बनवून होतात. तर इथे मी अशा पद्धतीने संपूर्ण पापड बनवून घेतलेले आहे आणि घरात पंख्याखाली हे एक दिवस मी असेच सुकू घातलेले आहे. पंख्याखाली सुद्धा हे पापड व्यवस्थित सुकतात. तर तुम्ही बघू शकता संध्याकाळपर्यंत हे पापड आपले असेच होतात. असेच मी हे दिवसभर पंख्याखाली ठेवले होते आणि संध्याकाळी हे मी दुसऱ्या साईडने उलटून घेतलेले आणि संध्याकाळी सुद्धा पंख्याखाली हे रात्रभर मी असेच सुकून घेतलेले आहे. बऱ्यापैकी इथे आपले पापड पंख्याखाली सुकले जातात, पण दुसऱ्या दिवशी त्याला कडकडीत एक ऊन आपल्याला द्यायचं असतं. तर दुसऱ्या दिवशी मी हे पापड मस्त असे उन्हामध्ये एका परातीमध्ये ठेवलेले आणि मस्त त्याला दिवसभर दुसऱ्या दिवशी छान असं ऊन दिलेलं. तर तुम्ही बघू शकता मस्त इथे आपले पापड तयार झालेले आहे, छान असे सुकलेले आहे. छान त्याला असं एक ऊन दिलं तर मस्त ते उन्हामध्ये सुकतात आणि मग वर्षभर सुद्धा हे असेच राहतात, अजिबात खराब होत नाही. एक कप रव्यामध्ये भरपूर असे पापड तयार होतात. एकदा माझ्या पद्धतीने हे असे पापड एकदा नक्की करून बघा, चवीला सुद्धा भन्नाट लागतात. यामध्ये आपण चिली फ्लेक, जिरं घातलंय, कोथिंबीर घातलंय, त्यामुळे त्याची चव खूप छान लागते. तर मस्त इथे आपले एक कप रव्यापासून भरपूर असे पापड तयार झालेले आहे. पण आता हे पापड कसे झालेले आहेत ते आपण तळून बघूया. तर त्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवलेली, त्यामध्ये तेल गरम करायला ठेवलेलं. तेल छान गरम झाल्यानंतर हा पापड आपण यामध्ये टाकते. तर तुम्ही बघू शकता मस्त इथे आपले पापड फुललेला आहे आणि मस्त असा इथे आपला पापड झालेला आहे. बराच वेळा आपण असं हौशेने पापड बनवत असतो, पण ते तळल्यावर कसे होतील हे प्रत्येकाला टेन्शन असतं. तर तुम्ही बघू शकता किती मस्त इथे आपले पापड तयार झालेले आहे, छान असे फुललेले आहे आणि चवीला सुद्धा भन्नाट झालेले आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही एक कप रव्यापासून माझ्या सांगण्यावरून एकदा तरी असे पापड करून बघा. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, कुठलीच झंझट नाही, कुठलीच पूर्वतयारी न करता अगदी 5 मिनिटात झटपट साध्या सोप्या पद्धतीने हे पापड तयार होतात. अगदी तुम्ही घरात एकटे जरी असाल तर एकटे सुद्धा तुम्ही हे पापड बनवू शकता. तुम्हाला जर जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर जे प्रमाण इथे मी सांगितलं आहे त्याच्या दुप्पट तुम्ही इथे प्रमाण घेऊ शकता. तर तुम्ही बघू शकता मस्त इथे आपले पापड तयार झालेले आहे, चवदार झालेले आहे, मस्त असे पातळ झालेले आहे. पापड पळीने टाकत असताना थोडेसे जाडसर टाकायचे, म्हणजे ते सुकल्यावर पातळ होतात. तर तुम्हाला इथे मी एक पापड दाखवते. तर तुम्ही बघू शकता किती मस्त इथे पापड झालेले आहे. अजिबात हे पापड ऑइली होत नाही, मस्त असे कुरकुरीत होतात आणि तळून जरी ठेवले तर संध्याकाळपर्यंत हे असेच कुरकुरीत राहतात. तर अशा पद्धतीने एक कप रव्यापासून तुम्ही रव्याचे पापड एकदा नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathi जर तुम्ही आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि साईडला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या साध्या सोप्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.